हॅलो फ्रेंड्स, मी rajeshree पाजनकर स्वागत करते तुमचं माझ्या चॅनल. आज आम्ही चाललो आहोत रोड ट्रिपला. तर आम्ही रोड ट्रिपला जात आहोत टँपापासून washingtonला, जी अमेरिकेची राजधानी आहे, तिथे आम्ही चाललो आहोत. तिथे पोहोचायला आम्हाला जवळपास 13 तास लागणार आहे बाय रोड. तर आम्ही गॅप घेत घेत जाऊ, त्यानंतर न्यू जर्सीचं जे टेम्पल आहे ते बघणार आहोत. तर मी याची पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला पुढे सांगत जाईल आहे. तर आपण आता निघूया. गणपती बाप्पा मोरया. रात्री हॉटेलमध्ये आलो इथल्या एका, आणि तिथे आता रात्रभर आम्ही रेस्ट घेतली आणि आता सकाळी इथे आम्ही ब्रेकफास्ट करून इथून मग पुढच्या प्रवासाला जाऊया. ॲक्च्युली आम्हाला निघून आता 5.5 तास झाले आहे जवळपास. हे हॉटेल होतं जिथे आम्ही राहिलो पूर्ण टाईम. एक रात्रभर आम्ही इथे स्टे केला. सो ही होती आमची रूम. आता आमचा इथून पुढचा प्रवास सुरू होईल. किती छान वाटतं बा, सगळीकडे सगळीकडे कसं हिरवळ हिरवळ दिसेल तुम्हाला. सकाळचा ब्रेकफास्ट झाला आणि आता इथून 7 तासाचा आमचा पुढचा प्रवास सुरू. इथे यांचं छोटंसं जिम पण आहे.
Yeah. <laughs> Spring break. Yeah.
So friends, हे व्हिडिओ मी मार्चमध्ये काढलेले, कारण आम्ही फिरायला गेलो होतो ते मार्चमध्ये स्प्रिंग ब्रेकमध्ये, तर तेव्हा मी हे व्हिडिओज काढले होते. मी एडिट करू शकले नाही तेव्हा, तर त्यामुळे मी आता हे व्हिडिओ एडिट करून तुमच्या पुढे सादर करत आहे. या पूर्ण व्हिडिओजची एक सिरीज मी बनवणार आहे. सो आम्ही आहे ना आता इथे थोडा रेस्ट घ्यायला आलो. हा रेस्ट एरिया आहे इथला. इथे ना रोड दर थोड्या माईलवर गेल्यावर ना रेस्ट एरियाज असतात, जिथे असं एकदम गार्डन सारखं केलं आहे पहा त्यांनी. झाडं वगैरे छान आहेत आणि इथे मग फ्रेश होऊ शकतो. सो असा इथला हा रेस्ट एरिया आहे. इथे बसायची पण सोय आहे. मी दाखवते बघा. तर आता तेच आम्ही इथे थोडा वेळ थांबून आणि इथे थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया आणि मग पुढे निघूया.
वाव, शेवटी आम्ही पोहोचलो. सो आम्ही फायनली 13-14 तासांनी फायनली आम्ही पोहोचलो आहो रूममध्ये, जिथे आमचं हॉटेल आहे ते. इथे त्यांनी आम्हाला ना अशा प्लेटा वगैरे सगळंच प्रोव्हाइड केलं आहे. प्लेटा दिल्या आहेत, कप दिले आहेत, त्यानंतर इथे ग्लासेस वगैरे सगळं दिलं आहे. इवन तेथे पहा भांडे वगैरे, स्टीलचे भांडे, पॅन सगळंच त्यांनी प्रोव्हाइड केलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला घरून काही सामान आणायचं असं गरज.
सो आमची जी ट्रिप होती ती टँपापासून व्हर्जिनियापर्यंत होती.
फुल आहे तिथे.
व्हर्जिनियाला आम्ही काही दिवस थांबून मग व्हर्जिनियापासून आम्ही washingtonला जाणार होतो, असा आमचा रूट होता. 3 दिवस आम्ही व्हर्जिनियाला राहिलो आणि चौथ्या दिवशी आम्ही अक्षरधाम टेम्पलसाठी निघालो, जे न्यू जर्सीला आहे.
And hit it like this. With both the hands. With both the hands.
कसा वाटला माझा व्हिडिओ ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक अँड शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन्ही हाताने पकडता राईट? 1, 2, 3.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.